गावच्या कैलासवासी परशुराम गायकवाड, आमच्या गावचे सुपुत्र रामचंद्र गायकवाड सर यांच्या आई, तीन मुले, नातवंडे असा त्यांचा परिवार आहे. आणि अल्पशा आजाराने त्यांचे परवा दुःखद निधन झाले. त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंत गायकवाड सर आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांची मनोभावे सेवा केली. पण म्हणतात ना, जन्म आणि मृत्यू हे अटल सत्य आहे, ते कुणालाही चुकलेले नाही. ते आपण सर्वांनी समजून घेऊया. परवा त्यांच्या जाण्यामुळे गायकवाड परिवारावर, आमच्या कोंजवडे गावावर जे दुःखाचे सावट पसरलेले आहे, त्या दुःखातून सावरण्याचे ईश्वर त्यांना बळ देवो. महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म, सैनिक कल्याण मंत्री आणि तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई साहेब, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक वर्ग, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कोंजवडे आणि आमच्या भोसले परिवाराच्या वतीने मी या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. माझे दोन.